महिला आयोगानं तर ज्या ज्या राज्यातल्या महिलाची तक्रार येईल त्याच्यावरती कठोर कारवाई करण्याचे पावलंच उचललं पाहिजे. कारण आयोगच यासाठी नेमलेला आहे की कुठं जर आपलं कोणी ऐकून घेणार नसलं, आपण मंत्र्यांपर्यंत जाणार नसलो, आपण आमदारांपर्यंत जाणार नसलो, आपण प्रशासनाच्या एखाद्या अधिकारी स्तरावरती जाऊ शकणार नसलो, तर आपल्याला एक हक्काचं न्यायाचं मंदिर म्हणून महिलांसाठी महिला आयोग दिला आणि त्या मंदिरातच जर महिलांवरती अन्याय होणार असले तर तो महिला आयोग बरखास्त केलेला बरा. इथून पुढच्या काळात तरी महिला आयोगात कुठलीही तक्रार आली तर तिच्याकडं माय माऊली म्हणून बघून ताबडतोब कारवाई व्हायला पाहिजे महिला आयोगाकडून. पुढच्या काळात तरी महिला आयोग सुधारला पाहिजे अशा सूचना मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा सुटल्या पाहिजे.
महिला आयोगावरच राजकीय व्यक्ती जे आहे ते अध्यक्ष म्हणून बसलेली आहे.
नाही, आता ती प्रक्रिया दादा, ते केव्हा बंद नाही होणार. समजा तो प्रश्नच नाही, ते त्यांचं आलं की ज्यांचं दुकानवर बसतं त्यांचंच खाली दुकान बसतं, ते आता ती प्रथाच आहे. परंतु अपेक्षा आम्हाला एवढीच आहे, तुम्ही जरी तुमची सत्ता आली म्हणून तुमचा माणूस बसवला हरकत नाही, पण असं नाव का मग त्या पदावर बसलेल्या माणसानं, मग तो कोणी पण असू दे, त्यांच्याकडे महिलेची तक्रार येणं, ऍक्शन घेणं, एका बाजूला सरकार आणि एका बाजूला महिला आयोग लोकांना वाटला पाहिजे की आधाराचं स्थान महिलांचं कोणचं असेल तर महिला आयोग. इथून पुढच्या काळात तरी त्यांनी ऍक्शन म्हणजे ऍक्शनच घेऊन महिलांना न्याय दिला पाहिजे, नसता त्यांच्या विरोधातही सुरू होणार मग.